वालावल संघाच्या वतीने छोटा पटाका बडा धमाका.
बोललं बघ आता फोकस.
योगेश गाडी, शिवलिंग पाटील, सुमित गावडे. 2 पॉईंटने केली सुरुवात वालावल संघासाठी. नंबर 10 ची जर्सी. या रेड मध्ये हमखास एक पॉइंट किमान दिसतलो. नेमकं कोणासाठी असलो, यंगस्टार कणकवली की लक्ष्मीनारायण वालावल? उंची तर खूप चांगली कक्षा तुम्ही यायचा. मधुकर वालावलकर, प्रथमेश. डाव्या कोपऱ्यात सुरुवात थोडीशी संथ, थोडीशी सावध.
बरोबर धरते
शेवटचे 2 खेळाडू.
तू माझ्या मनातलं कसं बोलते?
अनुभवाची जर तुलना केली तर सुमित गावडे, शिवलिंग पाटील या दोन खेळाडूंकडे एक मोठा प्रदीर्घ अनुभव आणि त्यांच्या समोर अगदी कुणग्यातल्या पिंगाने एवढं योगेश गाडी. सुमित स्क्रीनवर नंबर 5 ची जर्सी. त्यानंतर विशाल. 2 विरुद्ध 9, बॅक टू टच. विशाल राष्ट्रीय खेळाडूंची ही जर्सी क्रमांक 10.
भावेश कोठाना बोलत.
हात लावल्यान असा त्याचा म्हणणं होता आणि डिफेंडिंग करणाऱ्यांचा म्हणणं होता. परस्यूट आणि त्यानंतर नेल्सन फिगर स्कोर बोर्डवर 2, माफ करा 2-11. डाव्या कोपऱ्यात सुमित. 1 2 12 2 11, 11-2 आणि सुमित 3, माफ करा करेक्शन 3-11. रनिंग हँड टच साठी सुमित ओळखलं जाता. एक पॉइंट सुमितने मिळवलो. मल्टिपल पॉइंटच्या शोधात आणि यावेळी थर्ड रेड नंबर 24.
थर्ड रेड पॉईंट लावा बघ.
थर्ड रेड हमखास पॉइंटच्या रेड मध्ये एक युवा खेळाडू स्क्रीनवर, थोडीशी वेगवान चढाई, मात्र या वेगाच्या नादात वेळ थोडस हातातून निसटताना
मार घेतो.
ईशांत देसाई हे सुद्धा मैदानावर उपस्थित आहेत. आदरणीय दशरथ काका गाडी, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करावा. ईशांत देसाई उपयोगी आहे जगात. ओ what tackle! नजर हटी दुर्घटना घटी. मल्टिपल पॉइंट सह आणि शेवटच्या क्षणी झालो डॅश आकांड्याच्या पहिलाडी.
कॅलेंडर रंगलेला आहे का? ए पिंट्या.
लक्ष्मीनारायण वालावल यंगस्टार कणकवली हो एक दर्जेदार सामनो तुमच्या भेटीसाठी. बॅलन्स गमावलो होतो, थोडीशी चूक झाली यंगस्टार कणकवली संघाची. हो पॉईंट मिळवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचा होता. पाठ सुद्धा दिलेली. थर्ड रेड यंगस्टार कणकवली कडसून. 11 विरुद्ध 13. त्या रेड मध्ये सुद्धा पॉईंट दिसतलो. डबल हँडेड फलक आणि थर्ड रेड.
डायरेक्ट घुसान मारतो आणि सुंगटो सुटतलो.
पाच पाच जणांचो डिफेन्स, बोनस ऑफ. खूप मेहनत करूची लागता पाचाच्या डिफेन्स मध्ये पॉईंट मिळवणं आणि समोर यंगस्टार कणकवली सारखो खेळाडू आणि थर्ड रेड. गावडे स्क्रीनवर.
इम्पॉर्टंट आहे.
राज्यस्तराचो एक वलयांकित खेळाडू.
तोडीची लागते तुका, तुका तोडीची लागते.
पाच खेळाडू, पाच मध्ये थर्ड रेड. परत एकदा तोच खेळाडू, परत एकदा संधी त्या रेड मध्ये पॉइंट आणण्याची आणि देण्याची सुद्धा. यापूर्वीच्या रेड मध्ये गिफ्ट केलं होतं पॉइंट. शेवटच्या 3 मिनिटांचा खेळ शिल्लक. शेवटची फक्त 3 मिनिटं. फक्त 180 पेक्षा शिल्लक कमी राहिलं आता. टीमला, एखाद्या टीमला 440 करंटचो झटको नक्की बसतलो. ह्यो सामना जर टाय होऊन थाय रेड मध्ये गेलो तर अजून थोडी मजा येत.
10 रुपयाचा काय
नंबर 10.
अजून एक टॅकल. 3चो डिफेन्स. जर टॅकल झाला तर कलेश्वर यंगस्टार कणकवली संघात 2 पॉइंट आणि जर पॉइंट आणले तर वालावल संघासाठी. कार्तिक.
मधु काय?
आता येऊन दे, येऊन दे, उतरून दे.
एक पॉइंट गिफ्ट आणि त्यानंतर सामना समाप्त. आणि या सामन्यात लक्ष्मीनारायण वालावल संघ आपल्या पारंपरिक प्रतिस्पर्धी यंगस्टार कणकवली संघावर विजय प्राप्त करून पुढच्या फेरीसाठी.